ए, तुम्हाला काय
मला दे की
द्या पैसे द्या.
पैसे नाहीत आज.
प- काय फुकटदार आहे व्हय? जाऊ द्या.
अगं पहिल्यांदा येतोय काय?
नाही नाही नाही, जाऊ द्या.
अहो द्या थोडीशी एक रुपयाची.
नाही द्या, नाही द्या, नाही द्यायचे, जा.
बर थांबा जा.
पाहुणा बिवणा.
माझ्या मी वाटलं पैसे देतो दे त्याला. त्याच्या मेवण्याला लय पैसे भेटले तर राव, रस्त्यात गेले त्याचं वावर लय पैसे.
दारू देतोय तू म्हणला म्हणून शनी.
अरे पैसे देतो रुपये तुला का आजपर्यंत?
हा घ्या जरा.
अ, घे घे.
हा धरून शनी व तू लवकर घे.
रक्त पॅक बिक बरोबर नको. कोरी लाव काय आता?
उरका उरक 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 उरक.
कोरी लाव काय?
तुलाही टाक त्याला आता ना मला बी नाही त्याला. चल उरक तर घ्या लवकर, तुम्हाला घेऊन निघा.
अहो काय मी पहिल्यांदा येत असल्यावर करताय तुम्ही.
नाही घ्या, चला चला जाऊ द्या.
ए चल आपलं तिकडं पिऊ. लय करा पाणी इथलं राव.
हम्म, जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या निघा.
अरे म- अरे मला दलवत लय झाली आधी.
जाऊ द्या.
आज तुझ्यामुळे जरा जास्त झाले आहे घाल काय अवघड. अरे पत्र पत्र काढाय सांगितलं त्याला, दिसतंय कसं मला चालायचंय का?
सगळं मी सांगतो, मी सरपंच आहे ना.
सरपंच नसला म्हणजे तू रोज येतोय इथं, आज घेऊन आलाय मला इकडे म्हातारे. उगे बाजूला तिकडे.
ए पेताड्या, हो पुढे.
अगं हे तर चौकात बसायला जागा आहे वय, सर बाजूला.
हाय हाय, जा पुढे पुढे जा बेवडे, जा पुढे.
अगं बाजू सर फुटबॉल सारखं उडवीन तुला.
हा, हो पुढे, हो पुढे पेताड्या.
चौकात बसती नागिन आणि फणा काढती या.
हा, हो पुढे.
हो पुढं हो पुढं.
बाया पेताड्याने यांनी वैताग आणलाय, नुसता वैताग दिलाय, नको नको झालंय.
अरे जो होता म्हणून आज प्याला वाटलं नाही तर प्यालाच भेटलं नसतं. आता पाहायला जात तू बायकोला सडकूनच काढतोय बघ. पैसे ते भावाला किती मिळाले ते तिच्या, आणि मला रुपया नाही तर प्याला. तू तर म्हणून प्याला मिळाला, आता तिला जाऊन हाताखालूनच काढतोय पहिले.
सांगितलं ते नीट.
तुझ पटपटा चाल पायात कुठं अडकतोय.
अ, बघ माझ सांगायचं काम होत, मी आता सांगितलंय. आता तू आणि तुझी बायको तिकडं
लागा
सामके तिकडं रामाचं राज्य करा, नाही तर तिकडं काय पण करा.
बघतो मी आता
मी जातो बर का. तू आता तुझ्या बघ काय करायचं.
जातो. लाला का आज दिवस उगायला कपडे धुणं भांडे सगळं झालंय.
हम्म एक फुगा टाकून आला की तुम्हाला घर कळत नाही, बायको कळत नाही, बहीण कळत नाही, शेजा पाजारी कळत नाही, नुसता तोंडाचा फट्टा चालू करायचा.
तर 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 तर
काय तर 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 हा आज किती सण चांगला आहे हा, किती मला आनंद झालता मी भावाला राखी बांधाय जायची म्हणून, पण तुम्ही त्या सगळ्या पाणी फेरलं. अजिबात बायको खुश राहिलेली तुम्हाला बघवत नाही.
आला का नवीन साडी? झाकपूक झाकपूक नुसतं काय भानगड आहे?
काय भानगड आहे म्हणजे? आज रक्षाबंधनाचा सण आहे, बहीण भावाच्या प्रेमाचा, आनंदाचा, आणि वर्षातून फक्त एकदाच बहीण जाती भावाला राखी बांधायला.
तू तिकडं भावाला तुझ्या राखी बांध, नाहीतर कासरा बांध, मला काय सांगायचं नाही. पण येताना तुझा बापिसाच घेऊन यायचं तरच घरी पाय ठेवायचा, नाहीतर घराकडं फिरकायचं बी नाही. आणि साडी नसाय नाही म्हणले, नवीन साडी कुठून आणली?
काकूकडून आणली साडी मागून मी.
काकून बरे तुला साडी दिली. सकाळी मी वीस रुपये मागितलं, मला नाही दिलं वीस रुपये, आणि म्हणे काकून साडी दिली. या भावाला तर जमीन निघली, त्याचे पैसे मिळाला असत त्याला. देते त्याच्या साड्या घेऊन तुला आणि सांगते काकूच नाव. ह्या पर्यंत गेल्या ते काय सांगायचं नाही. ती येताना बापाचा बापिसा घेऊन यायचं तरच घरात पाऊल ठेवायचा, नाहीतर घर इसरायचं. कळतंय का तुला?
हम्म, राहू द्या तुम्ही. तुम्ही काय लोकांच्या अपेक्षा करताय? स्वतः कधी काय देता का लोकांना? साधं चमच्याभर कालवण द्यायचं माहित आहे का तुम्हाला? आ माणसासंग कसं प्रेमानं वागावं, शेजाऱ्यांसंग कसं आपुलकीनं राहावं. आपल्यात कधी काय शिल्लक राहतं का? आणि राहिलं तरी ती तुम्ही कधी लोकाला देता का? आणि काय हो तुम्ही त्याची अपेक्षा करता? हा त्याच्या नशिबात होतं म्हणून त्याला मिळालं.
रे बाकीचं मला काय सांगू नको. तू माझी बायको आहे का नाही? तिकडे गेली की येताना बापिसा घेऊन यायचा तरच घरी यायचं, नाहीतर घरी यायचं नाही. तुला जायचंय तर जा, पण जेव्हा वाढ मला. चल. अगं जेव्हा तरी वाढशील का? का तशीच निघाले?
घ्या तुमचं तुम्ही हातानं, मी जाते आता, गाडीचा टायमिंग झालाय.
जाते तर जा, घेतो माझं मग हाताने. मला सांग ती हातानं घ्या. चालले.
काय बाई, ह्या नवऱ्यापाशी पेदाड्यापाशी राहू बी वाटना. भावासाठी राहायचं नाहीतर कोण राहतं असल्या बेवड्या नवऱ्यापाशी. भावाच्या इज्जतीचा प्रश्न आहे म्हणून राहायचं. चांदीची नाही पण निदान दहा रुपयाची का होईना पण राखी घेऊन जायचं. माझा भाऊ लय प्रेमळ आहे. त्यानं गाडी पण मिळाली आली खरं, पण आता दादा घरी आहेत का नाही तर काय माहित.
ढगा दिदाबाय ये, बस बस बस.
कसं आहे दादा तुम्ही?
गाडीचा आवाज ना आला काय ना, आली कशी तू?
आली चालत, गाडीला हात करत.
चालत आली तू?
हो.
अगं मला मला फोन बिन करायचा, मी न्यायला आलो असतो तुला.
कशाला दादा, राहू द्या.
हा, पण तू चालत यायचं म्हणजे मला तरी ती बरं वाटतंय का?
असू द्या, काय होतंय त्याला.
बर, कंटाळून आले असशील, थांब मी जराशी पाणी घेऊन येतो.
हा. हा. राहू द्या पाणी. ही वहिनी कुठे गेले ते?
वहिनी गेली तिच्या भावाला राखी बांधायला.
होय.
आता म्हटलं बसावं आपलं काहीतरी बघत, म्हणून हे काय ह्याच्यात बघत होतो बातम्या, कुठं काय चाललंय कुठं काय चाललंय तीच.
हम्म मग
हा? काय माणसं कुणी काय बी टाकतंय त्याच्यावर, ते आपलं बघायचं टाइमपास म्हणून आता काय करायचं.
हो.
बरं तुझं बाकी बरं आहे ना?
हो, सगळं चांगलं आहे.
हा बरं बाळा, पाहुण्याचं काय चाललंय या, करत्यात का नाही कामधंदा काय?
हा. पाहुण्याचं मरू द्या तिकडं दादा, काय ती रोजचंच मड, काय विचारायचंय त्यांचं दवा.
मग ती बी खरं आहे म्हणा. बर बाकी सगळं आहे ना, बरं आहे ना?
सगळं बरं आहे बघा, काय टेन्शन घ्यायचं कारण
आणि तू जरा जराशी खात पीत जा की, कशी वाळून झार गेली ग.
नाही अहो दादा, ती तुम्ही लई दिवसात बघताय म्हणून तुम्हाला तसं वाटतंय.
बर बर बर, आता एवढी कटळून बिटळून आली तू. हा, आणि जराशी मी चहा पाणी करतो तुझ्यासाठी.
हम्म.
आता तुझी भावजय बी नाही घरी म्हटल्या मलाच करावं लागेल.
राहू द्या दादा, तुम्हाला बघितलं नाही ह्याच्यातच सगळं आलं. चहा पाणी काय नको.
अगं तसं कसं ग, एवढ्या दिवसातनं तू घरी आली या. हा, भावजय नसली तर काय झालं, अगं माझ्या रक्तामासाची तू. हा आहे का नाही?
असू द्या, तुम्ही बसा, मीच ठेवती चहा पाणी सगळं काय आहे मीच करते. जाऊ द्या, वहिनी आता गेले ते, आज भावा बहिणीचा सण आहे.
होय होय, नाही येईल ती चार पाच वाजेपर्यंत.
हा.
तिला काय गाडी आहे, गाडीत ड्रायव्हर आहे, जाईल येईल. तिला काय लागतंय, तिला काय हात करायचा आहे का कोणाला म्हणायचंय मला नेऊन सोड म्हणून. तुझीच परिस्थिती बाळा जरा नाजूक आहे ग. तुझा नवरा जर कमवत असता, व्यसनाच्या आधारे नसता गेला तर तुझं बी सोन्यावरनं पिवळं झालं असतं. बर दिदाबाय बस इथं दोन मिनटं, मी आलो ताट घेऊन.
राहू द्या दादा, ताट आणायचं.
का रे?
दरवर्षी माझ्या अगोदर येऊन ताई तुम्हाला राखी बांधते, मग ह्या वर्षी ताई नाही आली तुम्हाला राखी बांधायला?
हो बांधते की बाळा. ताय आली बी होती
हम्म.
आणि येऊन बी गेली, पण काय झालं तुला ऐकायचंय का?
सांगा की काय झालं?
ऐक.
अयो बघ गणेश, मामाने बंगला केवढा बांधलाय.
आणि मामाने आपल्याला सांगितलं पण नाही.
बघ बर मामा कुठं आहेत ती, कुठं आहेत मामा,
अगं हो की तर मामा दिसतोय बसलेला.
कुठं आहेत?
हे काय येतं?
अय्यो इथं बसलेत होय. चल बर, चल चल बघू चल.
चल बर विचारू.
या पाहुणे या, बसा बसता या, बस बाबा बस. कस काय प्रवास झाला का चांगला?
प्रवास झाला की चांगला.
मग कस काय ताडे, आज अचानकच कस काय इकडे येणं केलं? बरेच दिवस म्हणत होतो ये ये, आली नाही, आणि आजच कस काय आली?
कसं काय नाही आली, आली राखी बांधायला.
राखी बांधायला
हो पण नाही बांधणार.
का ग, काय झालं?
काय झालं माहित नाही बाई, काय झालंय ती.
आता मला काय माहिती असणार, आता तुलाच माहिती, तू बोलती म्हणल्या.
बघ बाबा गाना मामा काय म्हणतोय बघ,
मामाला कळून न कळल्यागत करतोय मामा.
वरन म्हणतोय काय झालं
अरे पण ताडे मला काय बोलल्याशिवाय कळेल का झालंय काय नक्की?
कळत नाही वय. कळून येड्याचं सॉंग घेतलं यान कळत नाही म्हणतोय. अख्ख्या गावात फिरली सपार हुडकत, तर सपार गावाना चार दहा जणांना विचारलं तवा ही बंगला दाख दिसला, त्यांनी दाखवला तवा आली. वास्तुकीला नाही रे माझी आठवण आली तुला? वास्तुकीला नाही बोलावलं मला?
अगं आय, मामाकडे आता लय पैसा आलाय, त्यामुळे आपला मामा असा करतोय या.
आता गरज संपली ना बहिणीची, म्हणून मोठा झाला
अगं तसं नाही ताडे, पाहुण्यांना फोन केला होता की मी, पाहुणं म्हणलं पाठवून देतो.
पाहुणा. होय होय, पाहुणा बी तुझ्यासारखाच. मला एकदा तरी बोलला का? फोन आला तो केलाच नाही, खोटा आरोप करतोय. फोन केला नवऱ्याला तुझ्या म्हणून, नाही केला फोन बिन काय.
फोन केला असता तर आम्ही नसतो वय आलो.
हा आता आलोय राखी बांधायला. आणि काय वास्तुकीला काय पैसे नव्हतं का? कामाला गेली असती चार दिवस आणि तुला आणलं असतं काहीतरी. रोड मध्ये जमीन गेली, एवढा पैसा मिळाला, खाली बघू नको वर बघ. रोड मध्ये जमीन गेली, एवढा तुला भरपूर पैसा मिळाला, तेव्हा तुला नाही वाटलं बहिणीला हिस्सा द्यावा म्हणून? बहिणीला बोलवावं सांगावं नाही वाटलं? वाटलं का नाही?
मी पाहुण्यांना निरोप दिलता की.
पाहुणा पाहुणा तीन बऱ्या कशाला तुझा पाहुणा आणतो इथं? हा माझा मला हिस्सा पाहिजे, तुला देवाच लागल आणि मी घेतल्याशिवाय सोडणार नाही.
अगं तायडे तुला काय कमी आहे ग? हं? त्या धाकटीची परिस्थिती बघ किती नाजूक आहे ती. तुला नवरा एवढा चांगला आहे, चांगला नोकरदार आहे, पैसे मरणाचं कमावतोय, लाख लाख आणि दोन दोन लाख रुपये महिन्याला तुझ्या घरात येतात, घरी गाडी आहे, बंगला आहे. हा मी किती कष्ट सोसले, मी किती किती हाल सोसल्यात, आणि आता माझं चांगलं झालं त्यात भाऊ हिस्सा मागा आली का बहिणीचा मागा आहे तू? हा याचा विचार कर जरा, विचार कर.
मला बी लेकरं बाळ आहे, ती मला परपंच आहे.
तू मला तसलं काय सांगू नको, ती ज्याच्या त्याच्या नशिबाचा खेळ असतो. मला काही सांगू नको. आणि तुझ्या आता पोटात दुखायला लागलं का? इतके दिवस नाही कळलं आपली बहीण कुठं आहे ती, कुणाला दिली, मोठ्या घरी बारक्या घरी. आता काढतोस वय रे मोठ्या बारका, तू पैसावाला झाला म्हणून.
तायडे, अगं मी एवढा अफाट कष्ट केलं, रात्रीचा दिवस केला, तुम्हाला लहानाचं मोठं केलं, दोन वेळेचं खाया पिया घातलं. मी फटक्या कपड्यानिशी राहिलो पण तुम्हाला चांगली कपडे घालाय दिली. हा, आणि आज आज तू बापाचा हिस्सा मागतीयच,
उपकार नाही केला, तू मोठा आहेस, तुझं कर्तव्य होतं. आई वडिलांच्या नंतर ना मोठ्या भावाचं कर्तव्य असतं, तेवढंच केलंय. सगळी जगदुनिया करती, तू एकटा नाही करत.
म्हणजे तुला बापाचा बाप हिस्सा पाहिजेच म्हणायचं.
पाहिजेच. बंगला बांधला, एवढा पैसा आला, मला सांगितलं का?
नाही सांगितलं, माझी चुकी झाली की, पण माझं बी कर्तव्य होतं ते मी पुरं केलंय, पण ते तुझ्या नाही लक्षात यायचं ग. तुला बापाचा हिस्सा पाहिजे ना?
पाहिजे, मला हिस्साच पाहिजे.
हे बघ, तुला बापाचा बाप हिस्सा देतो, फक्त एक ध्यानात ठेव, मी जोपर्यंत जिवंत आहे का नाही तोपर्यंत इकडे पुन्हा यायचं नाही, आणि मी मेलो ना तरी माझ्या मैत्रीला सुद्धा तुम्ही यायचं नाही. देतो तुला बापाचा बाप हिस्सा पाहिजे ना, देतो.
नाही यायचं ना मैतीला, नाही ना यायचं, नाही येत, पण मला बापाचा बाप हिस्सा पाहिजे. माझा हिस्सा बापाची इष्टटीतला मला पाहिजे. कागद तयार करून ठेव, माझा मला हिस्सा दे. चालली मी, चल.
ए तायडे, अगं राखी पौर्णिमाला आली ना, मग या भावाच्या हातात राखी तरी बांधून जा.
जोपर्यंत तू बापाची इष्टटीतला माझा हिस्सा देत नाही ना तोपर्यंत तुला राखी बांधणार नाही. ए गणेश चल.
तर एकंदरीत दिदाबाई हो की असं घडलेलं आहे. मग आता माझं कुठं चुकलं हे मला तुम्हीच सांगा. हम्म अगं विचार कर, आई वडील वारले त्यावेळेस तू एकदम लहान होतीस, तुला तरी थोडं कळत होतं, पण तुला तर काहीच कळत नव्हतं. तुम्हाला मी कसं लहानाचं मोठं केलं, कसं जगावलं हे फक्त माझी मलाच माहिती. हम्म वडिलांची जमीन आणि त्या माळ रानावरती नीट काँग्रेस सुद्धा येत नव्हता, काय पिकत होतं आतापर्यंत?
काहीच नाही.
पण नशिबानं त्यामध्ये रस्ता आला आणि त्या रस्त्यामध्ये मला पैसे मिळाले. मी नाही म्हणत नाहीये, भरपूर पैसे मिळाले, काय पैसे अजून त्यांच्याकडे पाठी मागायचं, पण तुम्ही नुसता पैशाचा विचार करू नका ग, कारण मी तुमच्यासाठी भरपूर कष्ट केलेत. एक वेळेस मी स्वतः उपाशी राहिलो, म्हणलं माझ्या माझ्या या दोन्ही बहिणींना उपाशी ठेवणार नाही. तुमच्यासाठी खूप कष्ट केल्या, खूप काबाड कष्ट केलं, दोघींची बी लग्न लावली.
तिच्या नशिबानं तिचं चांगलं झालंय तरी तिचा विचार असा आहेत. आणि तू मात्र भावाला राखी बांधायला लोकांच्या गाडीला हात करून चालत आली इथपर्यंत, यात मला समाधान वाटतंय बघ.
अहो दादा, ताईचं जाऊ द्या मरू द्या, तिला आई वडील तरी आठवतात, मला तर आई वडील सुद्धा आठवत नाही. माझं जे काय आहे ते तुम्हीच आहे, आई बी तुम्ही आणि वडील पण तुम्हीच. मला तुम्ही तळहाताच्या फोडावानी जपले त्याची जाणीव आहे मला. मी कुठल्या सणाला नाही आली ना तरी मला काय वाटणार नाही, पण मी रक्षाबंधनला ना कसं का होईना माझ्या परिस्थितीनुसार म्हणा किंवा कशा पण ह्या गोष्टीतनं म्हणा मी तुमच्यापर्यंत येऊन पोचणार म्हणजे पोचणारच. माझा लय जीव दादा तुमच्यावर आहे आणि तुमचा बी माझ्यावर आहे, मला माहिती आहे. तुमचा जीव माझ्यावर जास्त आहे माझ्यापेक्षा, म्हणून तर तुमच्या इज्जती खातर मी त्या दारुड्या नवऱ्यासंग संसार करते.
मला तरी कुठं माहिती होतं ते दारुड आहे ती. चार लोक जेव्हा ठरवा आली तेव्हा म्हणली तुमची परिस्थिती अशी आहे, म्हणली कुठं पोरीला देणार आहे, आणि कुठं म्हणली पोरगी तरी जास्त शिकली, खूप शिकवायचं होतं ग तुला, पण ऐपत नव्हती म्हणून तुझं लग्न केलं.
जा
वाटलं होतं चांगला सांभाळल, पण ते बा बाबा दारुडा निघाला. त्यात माझा काय दोष आहे ग? मला वाटत होतं का की माझ्या लहान धाकट्या बहिणीनं दारुड्याबरोबर लग्न करावं किंवा तिला दारुडा नवरा मिळावा? मला बी मस्त वाटत होतं सोन्यावानी लेकरू माझं चांगल्या चांगल्या घरात जाईल, माझी दिदाबाई सोन्याचा संसार करल, पण नवरा तसा नाही भेटला त्याला. आता तुझा तरी दोष आहे का माझा तरी दोष आहे?
म्हणूनच दादा आपल्या नशिबाचा दोष आहे म्हणायचं आणि हे सगळं पुढं ढकलत राहायचं. मला कुठल्या गोष्टीची कमतरता नाही जोपर्यंत तुम्ही आहे तोपर्यंत, आणि मला कुठल्या गोष्टीची आशा पण नाही, कारण की मला माहिती आहे माझा भाऊ माझ्यासाठी काय आहे ते. दादा बाकीच्या गोष्टी राहू द्या, मी तुम्हाला राखी बांधून घेते, आलीच दोन मिनिटं थांब. बसा दादा, चला.
दादा, रक्षाबंधनाचा सण आहे आज. मला तुमच्याकडं काय सुद्धा मागणं नाही. आतापर्यंत जसं माझ्या डोक्यावर तुम्ही एक मायेचा छत धरलाय किंवा मला प्रत्येक गोष्टीत आधार दिलाय, तसंच मला इथून पुढं पण तुम्ही द्या, एवढीच माझी अपेक्षा आहे.
बस मांडी घाल, बस खाली. एकच मिनटं, मी आलो. अगं आज रक्षाबंधन तसं नाही म्हणाली ना, एकच मिनटं थांब.
ही काय आहे?
बघ ना, तूच बघ ना, थोरली ज्यासाठी भांडत होती ना ते मी काय केलंय तू बघ ना, स्वतः डोळ्यानं बघ.
दादा, मला असली कशाची सुद्धा अपेक्षा नाही, ही मला नको. मला जे पाहिजे तेच पा मी तुमच्याकडून घेणार आज, आणि ती पण हक्कानं मागून घेणार.
ए दिदाबाई ऐक ना, अगं ज्यावेळेस तुझं लग्नाचं वय होतं, तुझं लग्न लावायचं होतं ना, त्यावेळेस मला वाटत होतं एखादा श्रीमंत मुलगा किंवा एखादा चांगला नोकरदार मुलगा बघावा, पण माझी परिस्थिती नव्हती ग. पण आज आज मला खरंच माझ्या बापाची बी आठवण येते. कारण का माहिती आहे का, ज्या बापाच्या पोटी आपण जन्म घेतला ना त्या बापानं हे माळरान होतं, कित्येक जण मागत होती पण त्यानं विकलं नाही. म्हणला माझी लेकरं ह्याच्यात काहीतरी पिकवतील, पोटाला खात्याल. आणि त्याच्या शेवटी काय झालं, सरकारचा रस्ता आला आणि त्या रस्त्यात पैसे मिळालं, पण प्रत्येकाला डोळं आलं, भाव जगलाय का मेलाय, भाव जिता आहे, जेवलाय का नाही, भावाचं काय चाललंय हे बघायला तुझी थुरली तायडी नाही आली. पण जेव्हा पैसे मिळालं तेव्हा राखी पौर्णिमेला आली राखी बांधायला. पाच वर्ष तिनं घराचं घराचं कुठं तोंड आहे कुठं भाव राहतो हे बघा आली नाही. पण नेमकं पैसे मिळाले की बहीण आली आणि आल्याबरोबर तिनं राखीचं नाव नाही काढलं. आल्याबरोबर मला विचारलं, दादा अरे तुला किती पैसे मिळलं? पण ज्यावेळेस पैसे मिळलं ना त्यावेळेस मी स्वतःचा विचार कधीच केला नाही, विचार तुझा केला, तिचा केला. म्हणून जेवढी मिळालेली धनदौलत इस्टेट आहे ना, हे बघ तिघाच्या बी नावावर केली, पण मी तिला रुपया देणार ना आता. का तर तिनं माणसापेक्षा नात्यापेक्षा पैशाला जास्त किंमत दिली.
मला दादा ह्यातलं काय सुद्धा नको. माझ्या फक्त डोक्यावर तुमचा आशीर्वादाचा आणि मायेचा हात पाहिजे. मला ह्याचे कशाची सुद्धा हाव नाही.
बघ बघ एका परीत तुझा विचार बघ आणि तिचा विचार बघ. अगं तिच्या घरी जळता जळाना चार चार गाड्या, दोन दोन बंगले, पुण्या मुंबईला प्लॉट, तरी पण दादाला चार रुपये मिळालं म्हणून धावत पळत आली बापाचा हिस्सा मागायला. तुझा नवरा पेताळ, तू लोकाच्यात मोलमजुरी करून स्वतःचं पोट भरती, त्याचं पोट भरती या, तरी पण तुला पैशाची हव नाही. बघ, मी तिला स्पष्टपणे सांगितलंय, तुला जे काय पाहिजे ना सगळं तुला देतो, काय तू मागशील ते देतो, पण पुन्हा माझ्या तू दारावर यायचं नाही. मी स्पष्टपणाने तिला बोललोय. पण पण तू का नाही, तू ह्यातलं काहीतरी माझ्याकडून घे.
काय सुद्धा नको दादा मला. मला फक्त आशीर्वाद द्या. मला पण तुमच्या वाणी चार लोक जोडता आली पाहिजेत आयुष्यात माझ्या, एवढंच मला फक्त तुम्ही आशीर्वाद द्या. आणि ही जी काय आहे ना ती तुम्हालाच राहू द्या, मला नको. आणि तिला कमी असलं ना तर ही सुद्धा तिला देऊन टाका. फक्त तुमचा आशीर्वाद माझ्या डोक्यावर कायम राहू द्या.